महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आण.
सत्या थांब, आलं नको, सत्या नको.
घ्या तुम्ही सर्वजण छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आण
चला.
आणि निवडून द्या कमळ आणि धनुष्यबाण.
थांब सत्या.
आम्ही वाढवणार आहोत भारताची शान.
तुला लाईव्ह नाही घे ना पटकन.
आम्ही तर वाढवणार आहोत भारताची शान,
लाव झोप सोडू काय?
पण तुम्हाला द्यावं लागेल नरेंद्र मोदींकडे ध्यान.
चला
हे तुमचं आहे कोल्हापूर,
फॅन मारते का? सोडला बघ.
तुमच्या गावाचं नाव आहे कोल्हापूर. बघा तुम्ही हा महायुतीचा महापूर.
मध्ये कविता सोडायची रे, ते नको, थांब एक मिनिट ऐका.
आता भाजप आणि शिवसेनेचा जमलेला आहे सूर, भाजप आणि शिवसेनेचा जमलेला आहे सूर, म्हणून आज माझं भरून आलेलं आहे ऊर.
ओमकारला बोल, ओमकारला. संदीप तुम्हाला
देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांची चांगली जमलेली आहे जोडी.
पब्लिक दाखवायची खाली घ्या की दिल डाऊन घ्या.
देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे या दोघांची चांगली जमलेली आहे जोडी, पण माझ्याकडे कुठं आहे लोकसभेची गाडी?
ज्यावेळी पाहिजे त्याच वेळी
आज इथे कोल्हापूर सारख्या छत्रपती शाहू राजांच्या नगरीमध्ये महायुतीची एक जबरदस्त अशा पद्धतीची सभा, चंद्रकांत दादा पाटील आणि शिवसेनेचे सगळे नेते, आरपीआयचे सगळे नेते, महादेव जानकर आहेत, विनायक मेटे आहे, सदाभाऊ खोत आहे. आणि ही जी महायुती आहे, अनेक लोकांना वाटत होतं काँग्रेस राष्ट्रवादीला की या दोघांचं जमता कामा नये, पण या दोघांनी जमवलं. कारण या दोघांनी एकत्र आलं पाहिजे. मी सारखं सांगत होतो की भाजप आणि शिवसेनेने एकत्र आलंच पाहिजे.
आपलं नाही कुठं आपलं
आणि उद्धवजींनी ऐकलं, मुख्यमंत्र्यांनी ऐकलं, अमित शहा मुंबईला आले
नाही पाय लागलं नाही.
आणि या देशाच्या हितासाठी, या महाराष्ट्राच्या हितासाठी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान वाचवण्यासाठी, बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानातला भारत आणि महाराष्ट्र उभा करण्यासाठी
संदीप सोडू.
एक मिनिट सध्या
देवेंद्र फडणवीसजी आणि उद्धवजी आपण दोघे एकत्र आला
ट्रायपॉड हलवलाय जरासं दादा
म्हणजे तुम्ही दोघांनी तुमचे वाद मिटवले, तुम्ही दोघांनी तुमचे वाद मिटवले म्हणून तुमच्या सोबत आले रामदास आठवले. आपण सर्वजण दलित असतील, आदिवासी असतील, मराठा असतील, भटकेमुक्त असतील, हिंदू असतील, बौद्ध असतील, मुसलमान असतील, आम्ही सर्वजण आपल्या कल्याणासाठी नरेंद्र मोदींनी गेल्या पाच वर्षामध्ये अनेक कामं केलेली आहेत.
जरा फोन लांब दोन डॉट आहे, दोन डॉट आहे. संदीप
मी माझ्या दलित समाजाला सांगतो की नरेंद्र मोदी आणि हे सरकार, एनडीएचं सरकार बाबासाहेबांच्या विरुद्ध नाही, दलितांच्या विरुद्ध नाही. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली सरकार स्थापन होणार आणि त्या सरकारमध्ये शिवसेनेचे मंत्री असणार, हा पट्ट्या सुद्धा त्यामध्ये असणार. आणि फक्त आम्हाला मंत्रीपद नको आहेत, आम्हाला लोकांच्या कल्याणासाठी आम्हाला कामं करायची आहेत, नॅशनल हायवेची कामं. नितीन गडकरींच्या नेतृत्वाखाली जवळजवळ दहा अकरा लाख करोड रुपयापेक्षा जास्त पैसे मंजूर करण्यात आले. आणि काँग्रेसच्या काळामध्ये एवढ्या वर्षामध्ये साठ सत्तर वर्षामध्ये नॅशनल हायवे चार पदरी झाले नाही.
यायला यायला
मी त्यांच्यासोबत असताना सांगत होतो, रस्ते चांगले करा, रस्ते चांगले करा, नंतर बघूया, नंतर बघूया.
जेवून आला काय? सोडतो
आणि सरकार त्यांचं गेलं.
थांबा थांबा थांबा, सोडतो.
आता आज
सोडू काय संदीप? सोडू काय
आम्ही सर्वजण तुमच्या समोर आम्ही आलेलो आहोत.
संदीप? सोडलाय
ही महायुतीची पहिली सभा आहे.
ओळखलीस
इकडे कराडला सुद्धा पवार साहेब तिकडे आहेत, बघा तिकडे किती गर्दी आहे.
ते उठले की नाही?
म्हणजे ही आमची बघून महायुतीची गर्दी,
गर्दी दाखवतो.
ही बघून महायुतीची गर्दी काँग्रेसवाल्यांना राष्ट्रवादीवाल्यांना आल्याशिवाय राहणार नाही सर्दी.
संदीप
तिथं माणसं, तिथं माणसं, बाहेर माणसं, रस्त्याला माणसं, सगळी माणसं, माणसं माणसं.
तुम्ही सांगा,
माणसाची कमी नाही आमच्याकडे, माणसं खूप आहेत आमच्याकडे.
तुम्ही सांगा त्याला ऐकायला येतो.
काँग्रेस राष्ट्रवादीवाल्यांचं अजूनही जमेना, या दोघांनी अर्ध्या तासात जमवलं, अर्ध्या तासात फटाफट चर्चा केली. तुम्ही पंचवीस आणि तुम्ही तेवीस, तुम्ही दोघांनी तुमचं जमवलं म्हणून माझं पण माझं माझं आहे, माझ्या लोकांना माझं सांगणं आहे की मला राज्यसभा मिळणार आहे.
असं काय आहे संदीप?
मला अजून माझं सव्वा वर्ष आहे, नंतर मला सहा वर्ष मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही चिंता करण्याचं कारण अजिबात नाही. तुम्हाला सत्ता मिळवून द्यायची आहे, तुमच्या आपल्या कार्यकर्त्यांना महामंडळ द्यायचे आहे. आणि अशा पद्धतीनं बाबासाहेबांचं स्वप्न साकार करण्यासाठी महायुतीच्या सोबत राहिलं पाहिजे, एनडीएच्या सोबत राहिलं पाहिजे. काँग्रेस बरोबर मी अनेक वर्ष राहिलो, पण मी त्यांना आता सोडलं. मी त्यांना हवा बदलली, मला कुठं हवा वाहते मला चांगलं कळतंय, कुठं कुठली हवा, कधी हवा, कुठल्या बाजूची हवा चाललेली आहे. आता हवा चाललेली आहे ती कमळाच्या आणि धनुष्यबाणाच्या बाजूनं.
Close up close up close up
मग मी कशाला जाऊ त्या बंद पडलेल्या घड्याळाकडं?
टाळ्या तिथं वाजवायला, तिकडं तुम्ही कॅमेराच मारताय.
मला आले होते फोन आले होते मला, तुम्हाला काही जागा सोडत नाही, तुम्ही इकडे या. मी सांगितलं मला जागा सोडली नाही तरी मी यांना सोडत नाही.
हे कधी फ्रेम बदला संदीप, जागा बदला.
काय सोडणार इकडे काँग्रेसकडे जाऊन काय मिळणार आहे त्यांचं? काय दहा पंधरा वीस वर्ष सरकारच येत नाही, तर जाऊन तिकडे काय
त्या उजव्या साईडला जावा, उजव्या साईडला.
काय करायचं काय? मला कार्यकर्ते म्हणत होते, पण मी बोललो का रे तिकडे जाऊन काय करणार काय? तिकडे तिकडे जाऊन उपाशी मरायची पाळी आहे तिकडे जाऊन. त्यामुळे आज आपण सर्वजण आम्ही आलेलो आहोत. मुख्यमंत्री उद्धवजी, रावसाहेब दानवेजी आहेत, सगळे आम्ही आलेलो आहोत. महादेव जानकर आहेत, जानकर सुद्धा चांगले जानकर आहेत, त्यांनाही माहित आहे निधी कुठून दिलं पाहिजे.
होय होय,
आणि आज इथे आपण सगळेजण आलेले आहात.
दंग्याचा विषय
मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं माझ्या दलित समाजाला, बौद्ध समाजाला आवाहन करतो की आपल्याला महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या सोबत आणि देशामध्ये आपल्याला एनडीएच्या सोबत, बीजेपी सोबत आपल्याला राहायचं आहे. आणि नरेंद्र मोदींना पुन्हा पंतप्रधान बनवण्यासाठी, बाबासाहेबांच्या संविधानाचं संरक्षण करण्यासाठी, दलितांच्या आरक्षणाचं संरक्षण करण्यासाठी, मराठा समाजाच्या आरक्षणाचं संरक्षण करण्यासाठी, सवर्ण समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी मी मागणी करत होतो अगोदरपासून.
काय ते मिळाल्याशिवाय सोडणार
देशामध्ये मी सारखा मागणी करत होतो की आमच्या आरक्षणाला हात लावू नका, पण तिकडचे दोघे मनातल्या मनात हसले आहेत. हसू द्या त्यांना, त्यांना काय करायचं ते करू द्या, पण आपण मात्र या महाराष्ट्राच्या विकासासाठी, शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर आणि राजर्षी शाहू महाराजांचं स्वप्न साकार करण्यासाठी आपल्याला कमळ आणि धनुष्यबाणाला निवडून द्यायचं आहे.
काय संदीप?
या दोन्ही मतदारसंघामध्ये शिवसेनेचे उमेदवार आहेत, त्यांनाही निवडून द्यायचं आहे.
सध्या तिकडे जाऊ नको.
महाराष्ट्रातले जे अठ्ठेचाळीस उमेदवार आहेत, त्या अठ्ठेचाळीस उमेदवारांपैकी आम्हाला चाळीस एक्केचाळीस जागा पाहिजे, बाकीच्या सगळ्या तुम्ही घ्या.
चाळीस एक्केचाळीस उमेदवार आपले निवडून आले पाहिजेत. माझा रिपब्लिकन पक्ष हा तुमच्या दोघांच्या सर्व उमेदवारांच्या पाठीशी प्रामाणिकपणे ताकदीने उभा राहील. आमच्या कार्यकर्त्यांना विश्वासामध्ये घ्या आणि आपण ही प्रचार यंत्रणा जी आहे ती चांगली यशस्वी करूया, अशा पद्धतीचा विश्वास या प्रसंगी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय महायुती.